विमल, दाने दाने में केसर का स्वाद, बोलो जुबा केसरी. काय रे यडजया, मी काय म्हणतो, खाय ना विमल, एकदा खाऊन पाय फक्त.
अरे नको रे अजय भाऊ, भरी आपली गाय छापास, मला नाही पटत ते विमल.
अरे काय ते गाय छापचं नाव काढतो. इथे पाच रुपयाच्या विमल पुडीमध्ये आम्ही तुम्हाला तीन लाख रुपये किलोचा केसर देत आहो. खाय ना, मार ना पिचकारी.
का हो अजय भाऊ, पण मी तुम्हाला एक सिरियसली एक गोष्ट विचारू का?
अरे विचार ना.
का हो, तुम्ही गुटख्याची बियरची जाहिरात करता, ते तुम्ही जाहिरात करून शंभर टक्के घरी वापरता का हो?
अरे पाच रुपयाची विमलची पुडी माझ्या घरातला संडास दोन अर्ध खाणार नाही आणि तो मी खाई नाही सांगू राहिला का? आम्ही फक्त त्या कंपन्यांकडून जाहिरात करायपुरती पैसे घेऊन घेतो आणि लोकांना चुतिया बनत राहतो. बोलो जुबा केसरी, बोलो जुबा केसरी. संपूर्ण देशात आम्ही बेदाग गुटख्याच्या पुड्या विकतो आणि आणखी त्याच पुडीवर लिहितो, गुटख्यामुळे कॅन्सर होतो. म्हणजे आम्ही सर्वसामान्य माणसाची मागून बी मारतो आणि पळून बी मारतो.